हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत वांग्याची भाजी. तर त्यासाठी मसाला काढूया. मसाल्यासाठी कांदे घेतलेत, दोन मोठे कांदे घेतलेत चिरून. तर कांदा एकदम छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आधी तसाच भाजायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं खोबरं टाकूया. कांदा आणि खोबरं थोडंसं भाजून घेतलं की मग त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आपण. एकदम ब्राऊन झाला पाहिजे कांदा. एक चम्मच धने टाकूया, एक चम्मच तीळ, एक चम्मच खसखस आणि थोडंसं डाळवं घेऊयात. आणि काही खडे मसाले घेतलेत, जसं की लवंग, नंतर मिरे, दालचिनी, विलायची, कर्णफूल आणि तेजपत्ता. तर हे खडे मसाले घेतलेत आणि थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे. तर मसाला आपला होत आला आहे बघा. या मसाल्यामध्ये अद्रक, लसण, कोथिंबीर टाकून आपल्याला वाटून घ्यायचे थंड झाल्याच्यानंतर. तर मसाला झाला आहे, मी गॅस बंद केला आहे. मसाला वाटून घेऊया. आता फोडणी करूया. कुकरमध्ये भाजी बनवतोय, एका सिटीमध्ये वांगे होतात कुकरमध्ये. तेल घेतलं आहे, त्यानंतर एक छोटासा कांदा घेतला आहे आणि अद्रक, लसण, कोथिंबीरची पेस्ट आहे आणि टमाटर घेतलं आहे, एक मोठं टमाटर, त्यानंतर लाल तिखट, थोडीशी हळद आणि दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, दोन ते तीन चम्मच घ्यायचे टाकून, चवीपुरतं मीठ आणि वाटलेला मसाला. तर मसाला एकदम छान परतून परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा छान परतून घेतला आपण तेवढी भाजी छान होते. बघा मसाला शिजून झाला आहे, बाजूनं तेल सुटलं म्हणजे मसाला छानपैकी शिजून झाला आहे आपला. थोडंसं पाणी टाकून घेतले. आता वांगे घेतलेत कट करून. तर आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे तसं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि कुकरला फक्त एक सिट्टी करून घ्यायची आहे. तर एका सिट्टीमध्ये वांगे शिजतात. तर एक सिट्टी करून घेतली आहे मी. तर बघू शकताय तुम्ही, गरमागरम वांग्याची भाजी रेडी झाली. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदम छान अशी कमी वेळामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.